खूप पाऊस पडतोय ना? आमच्याकडे तर भरपूर पाऊस चालू आहे आणि त्यात दुसरी गोष्ट म्हणजे मुलांची शाळाही कालपासूनच चालू झाली आहे आणि पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. मला तर बाबा खूप भीती वाटते की एवढ्या पावसात जर माझं बाळ आजारी पडलं तर करायचं काय? तर मी आज तीच व्हिडिओ घेऊन तुमच्या सेवेत हजर आहे. तर हॅलो मंडळी, मराठी आई या आपल्या यूट्यूब पेजवरती सर्वांचं स्वागत आहे. आयुर्वेदानुसार पावसाळ्यात बाळांची काळजी कशी घ्यायची याचीही डिटेल व्हिडिओ. पाऊस तर खूप पडत आहे आणि मुलांची शाळाही चालू झाली आहे, त्यात मच्छरांचा संसर्गही खूप वाढला आहे. काही लोक तर आधीच आजारी आहेत आणि माझं बाळ या अशा आजारी लोकांच्या संपर्कात आलं, तेही आजारी पडलं तर करायचं काय? त्यात हा वाढणारा पाऊस. लक्षात घ्या, बाळ कोणत्याही वयोगटातलं असलं तर बाळाला जास्त पावसात भिजून देऊ नका. बाळाला पावसाच्या पाण्यापासून आणि मच्छरांच्या प्रादुर्भावापासून वाचवा. आपल्या घरात मच्छरांची अगरबत्ती लावा, पण त्या वासाच्या संपर्कात बाळ येणार नाही याची काळजी घ्या. त्याचसोबत मच्छर जवळपास भटकू नयेत यासाठी एक ममा अर्थचा स्प्रे मिळतो, त्याचसोबत वेगवेगळेही स्प्रे मिळतात, ते तुम्ही बाळाच्या कपड्यांना लावू शकता, जेणेकरून मच्छर बाळाच्या आजूबाजूला भटकणार नाहीत. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर एखादी गो व्यक्ती आजारी आहे आणि ती आपल्या बाळाच्या संपर्कात आली आणि त्याचं इन्फेक्शन बाळांना होऊ नये यासाठी बाळांना आधीच आजारी व्यक्तींपासून लांब ठेवावे. आता आपण स्कूलमध्ये जर समजा बाळ गेलं, स्कूलमध्ये कोणी आजारी असेल आणि त्याच्या संपर्काने जर बाळ बाळ आजारी पडलं, असं तुम्हाला जर वाटलं की बाळ त्या आजारी व्यक्तीच्या संपर्कात आलं आहे, तर तुम्ही अशा वेळेला बाळाला लगेच जी काही सर्दी खोकल्याची औषधं असतील ती द्यायला सुरुवात करावी. पावसाळा आहे तर ऑब्व्हियसली वातावरणही थंड असणार, त्यामुळे अशा थंड वातावरणामध्ये बाळाला थोडे उबदार कपडे घालावेत. बाळाला पावसाच्या संपर्कात अजिबात येऊन देऊ नये. आता पाऊस आला तर चिखलाचं घाणेरडं पाणीसुद्धा आलं आणि अशा पाण्यामध्ये बाळाचे जर नाजूक पाय पडले तर बाळाच्या पायांनाही संसर्ग होऊ शकतो. म्हणजे बाळाच्या पायांना खाज सुटणे, त्याचसोबत चिखल्या नावाचा जो प्रकार असतो, जो बाळाचा पाय घाणेरड्या पाण्यात पडल्यानंतरनं बाळाच्या पायांच्या मध्ये किंवा मोठ्या माणसांच्या पायांच्या मध्येही अशा चिखल्या उठतात. ते याच कारणांमुळे होतं की आपण पावसाच्या आणि चिखलाच्या घाणेरड्या पाण्यात पाय टाकतो त्यावेळेला असा आजार होतो. सो बाळांना अशा घाणेरड्या पाण्यापासूनही वाचवा. त्यासाठी बाळां त्यासाठी बाळांना त्याचसोबत मोठ्या लोकांनाही पावसाच्या पाण्यापासून वाचणारे चांगल्या प्रकारचे बूट घ्यावेत, जेणेकरून बाळाच्या पायांना संसर्ग होणार नाही. कारण अशा संसर्गानेही बाळांना ताप येऊ शकतो, कणकणी येऊ शकते. आता मच्छर चावला तर बाळांना लगेच वेगवेगळ्या प्रकारचे आजारही होतात, त्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बाळांना मच्छरांपासून वाचवू शकता. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं बाळ जर खूपच लहान असेल तर त्याला मऊ आणि उबदार कपडे घाला. त्याला गरम खोलीत ठेवा. त्याला आजारी लोकांपासून वाचवा. बाहेर पावसाच्या पाण्यात जास्त करून नेता येणार नाही, पावसात बाळांना नेता येणार नाही याकडे लक्ष द्यावे. थोडाफार पाऊस उघडला तर बाळाला थोडंसं बाहेर फिरवून आणावं, कारण घरात बसून ती मुलंसुद्धा बोर होतात. घरात बसूनच त्यांच्यासोबत वेगवेगळे खेळ खेळता येईल, त्यांना एंगेज ठेवता येईल, आनंदी ठेवता येईल याकडे पालकांनी लक्ष द्यावं. आता रोज एकच एकच व्यक्ती बघून तुमची छोटीशी बाळं खूप बोर होऊन जातात, कारण त्यांना जास्त लोकं बघायची, बाहेर फिरायची सवय लागलेली असते. अशा वेळेला बाळाच्या आजी आजोबांनी त्याचसोबत घरातल्या इतर व्यक्तींनी बाळासोबत खेळण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्ही आजारी असाल तर तुम्ही बाळाच्या समोर किंवा बाळाच्या जवळ जाऊ नका, जेणेकरून बाळाला इन्फेक्शन होईल. आता पावसाळ्यामध्ये पाणी तर खराब येतं, त्यामुळे तुम्ही बाळांना उकळून गार केलेलं पाणी हे द्यावं. आता लहान मुलांच्या डायपरच्या संदर्भात अजून एक, पावसाळ्यामध्ये बाळं प्रमाणापेक्षा जास्त सुसू करतात. एकतर बाळांची कपडे वाळत नाहीत, तर अशा वेळेला काय करायचं, बाळांना डायपर घालताना आधी डायपर रॅश क्रीम लावायची आणि त्याच्यानंतर डायपर घालायचं. डायपर हे दर पाच सहा तासांनी बदलायचं. बाळांसाठी डायपर निवडताना चांगल्या क्वालिटीचं डायपर निवडायचं. बाळाची कपडे वाळत घालताना काय करायचं, बाळाची कपडे धुवून झाली की ती डेटॉलच्या पाण्यामध्ये भिजत घालायची, चांगली पिळून पिळून त्यातलं पाणी निथळून बाळाची कपडे ही हवेशीर ठिकाणी वाळत घालायची. आता आयुर्वेदानुसार पावसाळ्यात बाळाच्या जेवणात या पुढे दिलेल्या गोष्टींचा समावेश करावा, ज्याने बाळाची इम्युनिटी हंड्रेड पर्सेंट वाढेल आणि बाळ जास्त काळ आजारी राहणार नाही आणि आजारी पडणारही नाही. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे टोमॅटो सूप. टोमॅटो सूप हे बाळाच्या जेवणात ॲड करावं. टोमॅटो हे आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी सगळ्यात जास्त फायदेशीर मानलं जातं. टोमॅटो सूपसोबत शेवग्याचं सूप आणि चिकनचं सूप, मटन सूपही तुम्ही बाळाच्या आहारात ॲड करू शकता. शेवग्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोटीन आणि कॅल्शियम असतं की जे चिकन मटनमध्येही तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे बाळाच्या जेवणात शेवग्याच्या सूपचा समावेश करावा. आता पुढे म्हणजे शेवयांचं पाणी. आम्ही लहान असताना आमची आई आम्ही आजारी पडल्यानंतर आम्ही लवकर पटकन बरे व्हावे यासाठी आम्हाला शेवयांचं पाणी, डाळीचं पाणी, भाताची पेज ही द्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं तर ते अगदी एखाद्या औषधासारखं काम करेल. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदीचं दूध. हळदीचं दूध हे एक उत्तम औषध आहे. कोणत्याही आजारांवरती ते एकदम प्रभावी काम करतं. हळदीचं दूध आपल्या बाळाच्या आणि घरातल्या सगळ्यांच्याच आहारामध्ये हळदीच्या दुधाचा समावेश करावा. त्यात थोडीशी सुंठ पावडर, थोडीशी वेलची पावडर टाकून तुम्ही त्याचे गुणधर्म अजून वाढवू शकता. हळदीच्या दुधाने बाळाची इम्युनिटी तर चांगली वाढेलच आणि बाळ आजारी पडण्याचा धोकाही टळेल. आता बाळाच्या जेवणामध्ये वेगवेगळ्या डाळींचा समावेशही तुम्ही करू शकता. भाज्या ह्या एवढ्या चांगल्या पावसाळ्यामध्ये मिळत नाहीत, नॉनव्हेजही तेवढं चांगलं मिळत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या डाळींचा समावेश आपल्या बाळांच्या जेवणामध्ये करावा.
आता समोर तुम्हाला चकोल्यांचं चित्र दिसत आहे. चकोल्या म्हणजे वरणफळ. ह्या अशा पौष्टिक गोष्टींचा समावेश आपल्या बाळाच्या आहारामध्ये करावा आणि या सगळ्या गोष्टी कोमट असतानाच बाळाला भरवाव्यात. अशा प्रकारे वर दिलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही पावसाळ्यामध्ये अगदी कोणत्याही एजमधल्या बाळाची आयुर्वेदानुसार शंभर टक्के काळजी घेऊ शकता आणि बाळाला होणाऱ्या वेगवेगळ्या आजारांपासून तुम्ही बाळाला वाचवू शकता. Thank you.